बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
नगरपालिका आणि नगर परिषदांच्या निवडणुकीच्या रणधुमाळीला खऱ्या अर्थाने सुरुवात झालेली आहे. निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाल्यानंतर, उमेदवारी अर्ज करण्याची तारीख जाहीर झाल्यानंतर खऱ्या अर्थाने सर्वच पक्षातील उमेदवार असतील आणि नगराध्यक्षपदांचे उमेदवार असतील यांनी आपापल्या भागात प्रचाराला सुद्धा सुरुवात केलेली आहे. मात्र सध्या जे चित्र आहे, जे सध्या वेंगुर्ले तालुक्यात जे आपल्याला चित्र पाहायला मिळतंय ते सध्या म्हणजे खासदार नारायण राणे यांनी यांची पत्रकार परिषद झाल्यानंतर एक वेगळ्याच चर्चे चर्चा चर्चांना उधाण उधाण आलेलं आहे. युती होणार की भाजप शिवसेना पक्ष स्वतंत्र लढणार हे या असं अद्यापपर्यंत स्पष्ट न झाल्यामुळे जे दोन्ही पक्षाकडील जे उमेदवार आहेत त्यांच्यात एक संभ्रम निर्माण झालेला आहे. प्रत्येक पक्षाने चाळीस चाळीस पस्तीस पस्तीस प्रत्येक पक्षात उमेदवार जे इच्छुक उमेदवार होते त्यांना जे प्राथमिक जे अर्ज असतात त्यांचे वाटप केलेले आहे. ते प्रत्येक उमेदवार या ठिकाणी कामाला लागलेले आहेत. मात्र अद्यापपर्यंत युतीची कोणतीही घोषणा न झाल्यामुळे सगळेच उमेद उमेदवार जे आहेत ते संभ्रमात आहेत. वेंगुर्ले तालुक्याचा विचार करता मागच्या उमेदवारी अर्ज दाखल करण्याची जी तारीख सुरुवात झाल्यापासून आज चौथ्या दिवशी दुपारी बारा वाजेपर्यंत कोणताही उमेदवारी अर्ज हा अद्याप दाखल झालेला नाही आहे. प्रत्येक पक्षाकडून उमेदवार हे उमेदवारांची चाचपणी सुरू आहे. उमेदवार काही ठिकाणी निश्चित झालेले असतानाही अद्यापपर्यंत एकही उमेदवारी अर्ज हा दाखल झालेला नाही आहे, अशी माहिती आत्ताच निवडणूक निर्णय अधिकारी यांनी दिलेली आहे. दरम्यान या ठिकाणी जर काँग्रेस पक्षाचा विचार करता काँग्रेस पक्षाकडून जे विलास गावडे आहेत त्यांनी आपली उमेदवारी ही या अगोदरच जाहीर केलेली होती. त्यानंतर काही नगरसेवकांनी सुद्धा आपल्या उमेदवारी या जाहीर केलेल्या होत्या. त्याच्यानंतर या या ठिकाणी जे
नाही, माझा नाही, माझा नाही, माझा.
त्यानंतर काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी ही जाहीर करण्यात आलेली होती. त्यानंतर मात्र अद्यापपर्यंत त्यांच्याकडूनही कोणतेही उमेदवारी अर्ज हे दाखल करण्यात आलेले नाही आहेत. ज्याप्रमाणे भाजप आणि शिंदे शिवसेनेचा विचार करता दोन्ही पक्षांकडे उमेदवारांची गर्दी आपल्याला पाहायला मिळते, मात्र अद्यापपर्यंत एकही उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आलेला नाही आहे. त्याचप्रमाणे जर भाजपकडून विचार केला तर या ठिकाणी शिंदे भाजपकडून विचार केला तर उमेदवारांची चाचपणी सुरू आहे. या ठिकाणी उमेदवारांच्या मुलाखती घेतल्या जात आहेत. कोण या भाजपमध्ये काही न जुने चेहरे तसेच अनेक नवीन चेहरे आपल्याला पुढील काळात दिसणार आहेत. मात्र अद्यापपर्यंत कोणत्याही प्रकारची त्यांनी आपली भूमिका जी आहे ती अद्यापपर्यंत स्पष्ट केलेली नाही आहे. त्याचप्रमाणे शिंदे शिवसेनेचा जर विचार केलेला विचार केला तर शिंदे शिवसेनेकडून जोरदार तयारी सुरुवात तयारीला सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी पक्षाच्या प्रमुख नेत्यांचे बॅनरही कार्यालयाबाहेर लावण्यात आलेले आहेत. प्रत्येक उमेदवारांची चाचपणी घेतली जाते. प्रत्येक उमेदवारांना जे प्राथमिक अर्ज भरण्याचे जे फॉर्म असतात ते वितरित केले जात आहेत. प्रत्येक उमेदवार जो आहे तो या ठिकाणी नगरपालिकेमध्ये आपली घरपट्टी असेल, पाणीपट्टी असेल, जे काय प्र प्रक्रिया असेल किंवा पोलिसांचे काही दाखले असतील, इतर काही दाखले असतील, यांच्यासाठी फेऱ्या घालताना नगरपालिकेमध्ये दिसत आहेत. मात्र अद्यापपर्यंत एकही जो उमेदवारी अर्ज आहे तो दाखल झालेला नाही आहे. यामुळे प्रत्येक उमेदवारात ही संभ्रम आहे. काँग्रेसचा विचार करता या ठिकाणी काँग्रेसकडून उद्या या आपले उमेदवारी अर्ज जे आहेत ते दाखल करण्याची शक्यता आहे. या काँग्रेसने सुरुवातीलाच आपले नगराध्यक्षपदाचे उमेदवार, नगरसेवक पदांचे उमेदवार हे जाहीर केल्यानंतर त्यांच्याकडून प्रचाराला सुद्धा सुरुवात झालेली आहे. जे काँग्रेसचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत विलास गावडे, ते या ठिकाणी काही प्रतिष्ठित नाग नागरिक असतील वेंगुर्ले शहरातील किंवा जुने त्यांचे काही घरगुती संबंध असतील, काही नागरिकांची त्या घरात गाठीभेटी घ्यायला त्यांनी सुरुवात केलेली आहे. त्यानंतर नगरसेवक पदाचे जे त्यांचे उमेदवार आहेत, जे माजी नगरसेवक होते विधाता सावंत असतील, प्रकाश डिचोलकर असतील, त्याचप्रमाणे आणखी एक नाव समोर येते कृतिका कुबल यांचं सुद्धा नाव समोर आलेलं आहे. हे जे उमेदवार आहेत त्यांनी सुद्धा आपली या ठिकाणी तयारी जी आहे ती सुरुवात केलेली आहे. मात्र जर बघितलं तर अद्यापपर्यंत शिवसेना असेल किंवा भाजप असेल यांच्याकडून कोणत्याही प्रकारची आपली भूमिका अद्यापपर्यंत स्पष्ट केली गेलेली नाही आहे. मग दोन्ही पक्ष हे पक्षांचे उमेदवार तयार आहेत, मात्र वरिष्ठांची जे वरिष्ठांकडून आदेश येतात, वरिष्ठ काय निर्णय घेतात याकडे सर्वांचं लक्ष हा लागून राहिलेला आहे. युती झाली तर कोणत्या भागामध्ये कोणते उमेदवार असतील आणि या ठिकाणी जर स्वबळावर लढण्यात आलेलं तर कोणते उमेदवार असतील हे सुद्धा पुढील काळात स्पष्ट होणार आहे. एकंदरीत जर वेंगुर्ले नगरपालिकेचा निवडणुकीसंदर्भात जर विचार केला तर अद्यापपर्यंत या ठिकाणी सर्वच पक्षांकडून ही या ठिकाणी शांततेची भूमिका घेण्यात आलेली आहे. कोणी आपली भूमिका जाहीर केलेली नाही. एक काँग्रेस पक्ष जर वगळला आणि राष्ट्रवादी शरद पवार या पक्षाकडून सुद्धा जे नितीन कुबल आहेत त्यांचं नाव हे जाहीर करण्यात आलेलं आहे आणि काही उमेदवार सुद्धा त्यांनी नगरसेवक पदाचे जाहीर केलेले आहेत. दरम्यान आज ठाकरे शिवसेनेचे जे माजी खासदार होते विनायक राऊत यांनी या ठिकाणी सावंतवाडीमध्ये पत्रकार परिषद घेतलेली आहे आणि त्यांनी या ठिकाणी सावंतवाडी नगराध्यक्षपदासाठी उमा मटकर यांची उमेदवारी जाहीर केलेली आहे आणि त्यांनी सावंतवाडी व वेंगुर्ला या ठिकाणी आघाडी होईल असं त्यांनी वक्तव्य केलेलं आहे. अशी त्यांना अशी त्यांची या ठिकाणी शक्यता असल्याचं वक्तव्य त्यांनी व्यक्त केलेलं आहे. त्यामुळे जर सावंतवाडीमध्ये त्यांनी आपला उमेदवार जाहीर केलेला आहे तर वेंगुर्ल्यामध्ये ते आघाडी करून या ठिकाणी आघाडी होते का आणि ही आघाडीची सीट काँग्रेसला सुटते की या ठिकाणी सुद्धा ठाकरे शिवसेनेकडून उमेदवारी मागितली जाते हे थोड्याच वेळात स्पष्ट होणार आहेत. खासदार विनायक राऊत हे वेंगुर्ल्यात दाखल झालेले आहेत. थोड्याच वेळात ते सुद्धा या ठिकाणी पत्रकारांशी संवाद साधणार आहेत, ते सुद्धा बोलणार आहेत. आणि याच्यानंतर जे ठाकरे शिवसेनेची भूमिका जी आहे, ठाकरे शिवसेनेकडून अद्यापपर्यंत कोणतीही भूमिका स्पष्ट करण्यात आलेली नव्हती, मात्र आत्ता थोड्याच वेळात ते सुद्धा आपली भूमिका या ठिकाणी स्पष्ट करण्याची शक्यता आहे. ते या ठिकाणी आघाडीसाठी हाक देतात, हाक त्यांनी अगोदरच दिलेली आहे. मात्र या ठिकाणी जे मित्रपक्ष आहेत, शरद पवार राष्ट्रवादी गट आहे, ते काँग्रेस गट आहे, यांच्याशी सुद्धा ते चर्चा करणार आहेत आणि आगामी काळात वेंगुर्ल्यात आघाडी होते का हे सुद्धा पाहणं औत्सुकतेचं ठरणार ठरणार आहे. आणि जर आघाडी झाली तर आघाडीचेही काँग्रेसला सो उमेदवारी नगराध्यक्षपद काँग्रेसला सुटणार आहे, या ठिकाणी ठाकरे शिवसेना सुद्धा दावा करणार आहे, हे सुद्धा पाहणं औत्सुकतेचं ठरणार आहे. कारण ठाकरे शिवसेनेकडे संदेश निकम जे माजी नगराध्यक्ष होते ते सुद्धा इच्छुक आहेत, तर त्याचप्रमाणे तुषार सापळे हे सुद्धा या ठिकाणी इच्छुक आहेत. त्यामुळे कशा प्रकारे त्यांची भूमिका असेल हे सुद्धा काही वेळात या ठिकाणी स्पष्ट होईल. विनायक राऊत हे या ठिकाणी पत्रकार परिषद घेतील किंवा पत्रकारांशी संवाद साधतील, त्याच्यानंतर बरेचसे हे जे प्रश्न आहेत ते या ठिकाणी समोर येणार आहेत. मात्र अद्यापर्यंत भारतीय जनता पार्टी असेल किंवा शिवसेना असेल यांच्याकडून कोणतीही भूमिका जी आहे ती स्पष्ट केली गेलेली नाही आहे. भा भाजपच्या काही नेत्यांशी संवाद साधला असता त्यांनी वरिष्ठांच्या निर्णयाकडे आपलं लक्ष आहे असं सांगितलेलं आहे. जे वरिष्ठ निर्णय घेतील त्यानुसार आम्ही या वेंगुर्लेतील जी नगर परिषदची रणनीती आहे ती या ठिकाणी आखणार आहोत, त्या त्यानंतर सर्व प्रयत्न सुरू करणार आहोत. मात्र आमचे आतासुद्धा आमचे उमेदवार तयार आहेत, आम्ही संपूर्ण ताकदीनिशी वेंगुर्ल्यामध्ये नगरपालिकेसाठी तयार असल्याची या ठिकाणी माहिती त्यांच्याकडून देण्यात आलेली आहे. मात्र जर आजपर्यंत बघितलं तर एकही उमेदवारी अर्ज हा दाखल झालेला नाही आहे. त्यामुळे आगामी जे उरलेले काही उरलेले जे दिवस आहेत उमेदवारी अर्ज भरण्याचे त्या त्या त्यावेळी आपल्याला उमेदवारांची गर्दी ही त्या ठिकाणी पाहायला मिळेल. आणि आज किंवा उद्या युती संदर्भात काय निर्णय होतो, दोन्ही पक्ष स्वबळावर लढतात का हे सुद्धा पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. आणि याच्यानंतरच अनेक उमेदवारांचे जे भवितव्य आहे ते समोर येणार आहेत, कारण सर्वच उमेदवार संभ्रमात आहेत, अर्ज दाख अर्ज घेतलेले आहेत, आपल्या वॉर्डमध्ये प्रत्येक वॉर्डमध्ये ते गाठीभेटीसुद्धा घेत आहेत, काही सभा लावत आहेत. मात्र याचा कितपत त्यांना उपयोग होणार आहे का युती झाल्यानंतर त्यांचा पत्ता कट होणार आहे हे सुद्धा पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. कोकणसाद लाईव्हसाठी दीपेश परब, वेंगुर्ला.